आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज टोल नाक्यावरती जो आपण रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि कशा संदर्भामध्ये आज रास्ता रोको आंदोलन केलं?
हे रास्ता रोको आंदोलन होतं, हे फक्त आमच्या ज्या जमिनीची मोजणी करून अधिग्रहण करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जात आहे आणि त्यामध्ये नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग त्या जमिनीसाठी संपादित केली जात आहे जमीन, त्यास आमचा विरोध आहे, त्यास विरोध आहे म्हणून आम्ही हे आजचं आंदोलन, रास्ता रोको आंदोलन के उभं केलं होतं. आणि याचा याचा मुख्य उद्देश हाच आहे, एक आहे की एक तर नागपूर आणि
शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे.
एकच आमची मागणी आहे,
शक्तीपीठ रद्द.
नागपूर रत्नागिरी नॅशनल हायवे असताना या शक्तिपीठाची गरज नाही. या शक्तिपीठामुळे आमच्या तालुक्याला कोणताही फायदा होणार नाही. या शक्तिपीठाच्या मुळं हा रस्ता शक्तिपीठाचा आहे तो पंधरा ते बावीस फूट उंचीवरून जाणार आहे, त्यामुळं आमच्या तालुक्याला कोणताही फायदा नाही, याला रोडला ॲक्सेस नाही. आमच्या जमिनी आधीच तालुक्यामध्ये यापूर्वी नॅशनल नागपूर रत्नागिरी नॅशनल हायवेला गेलेले आहेत, पाझर तलावाला गेलेले आहेत, शेततळ्याला गेलेले आहेत, नाला बंडिंगला गेलेले आहेत. त्यामुळं आता सध्या आमच्याकडे जमिनी कमी झालेल्या आहेत, कुटुंब व्यवस्था मोठी आणि जमिनी अत्यल्प राहिलेल्या आहेत. आमच्या कुटुंबाचं उपजीविकेचं साधन ही शेती आहे मुख्य, त्याच्यावर आम्ही एकरी बागायत शेतकरी दहा ते पंधरा लाख, पंधरा ते वीस लाख, काही शेतकरी वीस वीस लाख रुपये एकरी एकरी उत्पन्न घेत आहेत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही तुटपुंजा जो मोबदला देणार आहेत त्यातून आमची कायमची भाकरी हिसकावून घेणार आहे. त्यामुळं आमची भूमिका एकच आहे शेतकऱ्यांची की तुम्ही आम्हाला नोटीस काढली नाही, आम्हाला विचारलं नाही, आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, त्याची सुनावणी झाली नाही. तुम्ही पहिल्यांदा दर जाहीर करा, लोकांना नोटीस काढा, त्यांचं म्हणणं घ्या आणि नंतर शिवारात पाय ठेवा. ही आमची भूमिका आजच्या या रस्ता रोकोसाठी शक्तिपीठ रद्द करण्यासाठीच मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आजचं प्रशासनाने निवेदन गेले घेतलेलं आहे, त्यांना त्या निवेदनातून सांगितलेलं आहे या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्येच साहेब आमच्या लेकराबाळाच्या तोंडचा घास हिरावून घेऊ नका, हे शक्तिपीठ रद्द करा आणि जर रद्द करा किंवा याचे पहिल्यांदा दर ठरवा, लोकांना कळू द्या, लोकांच्या नोटिसा द्या आणि त्यानंतर शेतकऱ्यांची संमती असेल तर पुढील कारवाई करा.
शासनानं जर मोजणीला सुरुवात केली अशी माहिती समजते, तुमची काय पुढली दिशा असेल संघर्ष समितीची?
आज आज एलमार मंगेवाडी आणि कमलापूरमध्ये मोजणीसाठी नोटिसा निघाल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांनी ते अडवलेलं आहे, शासनाने थांबवलेलं आहे. आज पहिल्यांदा शासनानं जास्त प्रमाणात फोर्स केलेला नाही. मी एवढंच म्हणतोय की असंच सहकार्य करा, आमचं मोजू नका, आमच्यात येऊ नका रस्त्यावर, आम्हाला फक्त पहिल्यांदा मदत करा. ज्या दिवशी तुमची भूमिका फायनल होईल, शेतकरी नेते आहेत, या आंदोलनातला प्रत्येक घटक हा नेता आहे, आम्ही निमित्त मात्र आहे, पदाधिकारी नेमले तर आम्ही निमित्त मात्र आहे. या प्रत्येक गावातले एक दोन एक दोन पदाधिकारी घेऊन आम्हाला वेळ द्या, पालकमंत्र्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना भेटतो आम्ही, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्यानंतर सहमतीनं काय असेल तर तोडगा काढावा. जोपर्यंत सहमती होत नाही, शेतकऱ्यांची मान्यता मिळत नाही, तोपर्यंत एकट्या सचिन देशमुखचं, एकट्या पदाधिकाऱ्याचं न ऐकता सगळ्या शेतकऱ्यांची बाजू फायनल झाल्याशिवाय एकही शेतकरी नाराज राहिला नाही पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करावं शासनाने, ही आमची भूमिका आहे.
आजच्या आंदोलनामध्ये राजकीय नेते मंडळी, आमदार, माजी आमदार सहभागी झाले नाहीत. शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात?
खरं तर आम्ही यापूर्वी त्यांना आपली पत्रकार परिषद झाली त्याच दिवशी आदरणीय बाबासाहेब देशमुख, आदरणीय शहाजीबापू पाटील, आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, आदरणीय चेतनसिंह केदार सावंत या चौघांनाही मी पर्सनल फोन करून बोललो, त्यांना हे निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना सांगितलं की यामध्ये आमचं आंदोलन आहे, या तालुक्यातल्या साडेतीन हजार शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, साडेतीन हजार कुटुंबाचा प्रश्न आहे, एकवीसशे एकरापेक्षा जास्त जमीन जाते आणि तुम्ही या आंदोलनात सक्रिय पाठिंबा द्या, सहभागी व्हा, आमचं नेतृत्व करा. त्यांनी होय म्हणून सांगितलं होतं, पण आज का आले नाहीत मला याचं कारण मी सांगू शकत नाही, परंतु ते आंदोलनाला आले नाहीत ही वस्तुस्थिती आहे.
आंदोलनाची
अधिवेशन
एक जण अधिवेशनात गुंतला, बाकीचे
आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
आंदोलनाची दिशा हे शेतकरी जे आहेत सगळे हे एकत्रित बसून त्यानंतर निर्णय घेतील, पण एकच आहे की जोपर्यंत ही दर फायनल होत नाहीत, आम्हाला नोटिसा निघत नाहीत, तोपर्यंत आमची जमीन देणार नाही, हे शक्तिपीठ रद्द करावं, हीच भूमिका या सगळ्या शेतकऱ्यांची आहे.
ते बसून ठरवू आम्ही.
ते जे काही एजंट नेमलेले आहेत त्यांनी दोन दोन कोटी रुपये एकराला देतो म्हणून आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, ते दोन दोन कोटी रुपये मिळणार एकराला म्हणून फूट पाडण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही काय केलं, तुम्ही दर ठरवा, शेतकऱ्यांमध्ये जागृती व्हावी म्हणून दर ठरवा म्हणतोय. नाही नाही वस्तुस्थिती आहे ही आमची. शेतकऱ्यांना जोपर्यंत दर ठरवल्यानंतर आमच्यात अजून प्रचंड जागृती होणार आहे, कारण तुम्ही दर न ठरवता आमच्या जी दिशाभूल करून आमचं आंदोलन तोडाय फोडायचा प्रयत्न करताय, म्हणून आम्ही वारंवार सांगतोय दर जाहीर करा. त्याचं कारण ते, याचा अर्थ आमचा त्याला विरोध नाही असं नाही, आमचा विरोधच आहे.
शक्तीपीठ शेतकरी संघर्ष समिती सांगोला यांनी जो शेतकऱ्यांना विविध प्रकारे न्याय मिळण्याच्या दृष्टीने जो रास्ता रोको पुकारलेला आहे, त्या रास्ता रोकोला लहुजी क्रांती सेनेच्या वतीने मी आज या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा जाहीर करत आहे. या ठिकाणी सरकार.
सरकारने या शेतकऱ्यांची व्यथा ता- व्यथांची तात्काळ दखल घेऊन यांना योग्य तो न्याय द्यावा, अशी मी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या माध्यमातून विविध अ, मागणी करत आहे.